लोकप्रिय दाक्षिणात्य अभिनेत्री रश्मिका मंदाना हिने काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात तिने अटल सेतूबद्दल भाष्य करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलं होतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. मात्र आता या व्हिडिओवरून सोशल मीडियावरील वातावरण चांगलंच तापताना दिसत आहे. सर्वसामान्य नेटकऱ्यांपासून राजकारणी देखील तिला ट्रोल करताना दिसत आहेत. नेटकऱ्यांच्या मते या व्हिडिओमध्ये तिची एका राजकीय पक्षाबद्दलची ओढ साफ दिसून येत आहे. त्यामुळे नेटकरी तिला खरं खोटं सुनावताना दिसत आहेत. नेटकऱ्यांसोबतच उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी देखील एक ट्विट करत तिला सुनावलं आहे. अभिनेत्री काही दिवसांपूर्वी एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं, मला पाहू नका, बाहेर बघा. मुंबई ट्रान्स हार्बर हा भारतातला सगळ्यात मोठा पूल आहे. 2 तासाचा प्रवास 22 मिनिटात पूर्ण होतो. विश्वास बसत नाहीये. गेल्या 7 वर्षात आपण हे स्वप्न पूर्ण करून दाखवलंय, त्यामुळे विकासाला मत द्या. तिच्या या व्हिडिओवर पंतप्रधान मोदी यांनी प्रतिक्रिया देत लिहिलेलं, मला लोकांचं आयुष्य सुखकर बनवायला आवडतं. यानंतर चाहते रश्मिकावर भलतेच नाराज झाले. एकाने प्रतिक्रिया देत लिहिलं, ॲनिमल सारखा चित्रपट बनव, आम्ही तो हिट करू, पण अशा जाहिराती करू नको. आणखी एकाने कमेंट करत लिहिलं, प्रिय रश्मिका, पूल आणि मूर्ती यांच्यावर व्हिडिओ बनवतेस, तसं मणिपूरमध्ये झालेल्या हिंसेप्रकरणी सुद्धा आम्हाला तुझा व्हिडिओ पाहायला आवडेल की मणिपूरला भारताचा भाग कसं बनवता येईल. यावर आदित्य ठाकरे यांनीही ट्विट करत तिला सुनावलं आहे. आदित्य यांनी ट्विट करत अभिनेत्रीचं नाव न घेता लिहिलं, मी आत्ताच एका अभिनेत्रीचा व्हिडिओ पाहिला ज्यात ती अटल सेतूची जाहिरात करताना दिसते. त्यासाठी कदाचित तिला पैसे दिले असतील. जाहिरातीच्या शेवटी ती म्हणते, जागे व्हा आणि विकासाला मत द्या, जे चांगले आहे, कारण याचा अर्थ भाजपाला मत देऊ नका. आदित्य ठाकरे म्हणाले, अशा जाहिराती करण्याआधी वस्तुस्थिती तपासून घ्यावी ही विनंती, कारण यातली काही तथ्ये चुकली आहेत. अटल सेतू MTHL चे 85% काम जून 2022 पर्यंत पूर्ण झालं होतं, जेव्हा आमचं सरकार पाडण्यात आलं. हे काम महाविकास आघाडी सरकारच्या काळात झालं. भाजपच्या नेतृत्वाखालील खोके सरकारने 2022 ते 2026 पर्यंत उर्वरित 15% पूर्ण केलं. सोबत 3 महिने उशिरा उद्घाटन केलं, कारण महत्त्वाच्या लोकांच्या तारखा मिळत नव्हत्या. मुंबईची प्रगती रोखून धरली. तरीही काही पक्षांना वार रुखवादी सारख्या जाहिराती करण्यासाठी कलाकार मिळत आहेत, असं म्हणत आदित्य यांनी रश्मिकाच्या व्हिडिओवर पलटवार केला आहे. सध्या चाहतेही रश्मिकाच्या व्हिडिओवर ताशेरे ओढताना दिसत आहेत.